आपण पाहतोय अर्धा तासापासून बेपत्ता झालेले धनंजय देशमुख या पाण्याच्या टाकीवर आता चढलेले आहेत आणि पाण्याच्या टाकीवर ते चढलेले असल्यामुळे त्यांना गावकऱ्यांनी टाकीवर चढून प्रोटेक्शनही दिलेलं आहे. आपण अचानक घडलेला हा घटनाक्रम या ठिकाणी पाहू शकतोय. पोलिसांना खरं तर चकमा दिला असं म्हणता येईल. पोलिसांना त्यांनी टावरवर चढण्याचा इशारा दिला होता. निवेदनामध्ये टावरवर आपण चढू असा इशारा दिला होता. मात्र अचानक त्यांनी आपल्या बेतात हा बदल केला आणि अचानक ते या पाण्याच्या टाकीवर चढले. मात्र या ठिकाणी मला पोलीस यंत्रणेचंही थोडंसं आश्चर्य वाटतं. पोलीस यंत्रणा नेहमी चौकस असते. एखादा व्यक्ती जर आपल्याला या ठिकाणी फक्त टावरवर दिलंय, हा खरं तर हा अतिशय मामला जो आहे ते अतिशय हाय प्रोफाईल आपण म्हणू असा आहे. आणि अशा वेळी कदाचित इशारा देताना कुटुंबियांनी कदाचित आपल्याला दिशाभूल केली जाऊ शकते आपल्या अशी कुठं पोलिसांना का वाटलं नाही हा? कारण गावातील जे उंच उंच ठिकाण आहेत ते पोलिसांनी खरं तर निगराणीखाली ठेवणं खूप गरजेचं होतं. मात्र असं झालेलं दिसत नाही. नेमके पोलीस यंत्रणेचं हे सगळं जे हे आहे ज्याला आपण स्किल म्हणू आपण, हे नेमकं कुठं आहे असं या ठिकाणी काही कळत नाही आपल्याला. कारण आपण बघू शकता या ठिकाणी हेच ते धनंजय देशमुख आहेत जे मध्यभागी आपल्याला दिसत आहेत, पाण्याच्या टाकीवर चढलेले आहेत. त्यांनी खरं तर मोबाईल टावरवर चढण्याचा इशारा दिला होता, मात्र अचानक ते त्यांनी आपलं ठिकाण बदललं, कारण त्या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असल्यामुळे त्यांनी आता ठिकाण बदलून या ठिकाणी या पाण्याच्या टाकीवर ते चढलेले आहेत. मला पुन्हा एकदा आश्चर्य वाटतं की पोलीस प्रशासनाचं, की पोलीस प्रशासनानं या ठिकाणी खरं तर जी उंच ठिकाणं आहेत अशी उंच ठिकाणं त्यांनी ताब्यात घ्यायला हवी होती, ती घेतलेली नाही. आपण पाहतोय पूर्ण या पाण्याच्या टाकीचा खालचा जो बेस आहे हा पूर्णपणे ग्रामस्थांनी विशेषतः महिलांनी घेरला आहे. पाण्याच्या टाकीचा खालचा जो भाग आहे हा महिलांनी घेरलेला आहे आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूला नागरिकही त्या ठिकाणी चढलेले आहेत, जेणेकरून पोलिसांना धनंजय देशमुख यांच्यापर्यंत पोहोचता येऊ नये यासाठी अशा प्रकारे ग्रामस्थांनी हा व्यूहरचना किंवा रणनीती आपण म्हणूया केलेली आहे.
आणि त्यांनी आता शोले स्टाईल या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे पाण्याच्या टाकीवर चढून. रिद्धी.
आपण पाहू शकतोय.
आपण पाहता या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी विनंती केल्यानंतर
त्यांना सांगितलं की सुरू आहे, पण याच्यावरती जास्त काय माहिती नाही.
विचारतो मी त्यांना, आता मला काहीच माहित नाही काय माहिती दिली नाही दिली.
आपण पाहतोय मनोज दादा जरांगे पाटील हे या ठिकाणी पोहोचलेले आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे धनंजय देशमुख यांना खाली येण्याचं. बहुधा त्यांची विनंती ते मानतायत की नाही आपण बघणार आहोत. आणि बाकी आपण बघू शकतोय चोही बाजूनी या ठिकाणी हे टावर सॉरी पाण्याच्या दोन टाक्या आहेत. या दोन्ही टाक्यावर ग्रामस्थांनी त्यांना संरक्षण दिलेलं आहे. पोलीस या ठिकाणी येऊ नयेत याचा पूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने आपण बघू शकतोय मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो या ठिकाणी महिला ज्या आहेत गावातील त्यांनी पूर्णपणे पाण्याच्या टाकीचा खालचा भाग जो आहे जेणेकरून पोलिसांना आणि हे वर जाता येऊ नये याच्यासाठी गतिरोध निर्माण व्हावा म्हणून खालच्या बाजूला आपण बघू शकता त्यांनी पूर्णपणे हे भाग वेढून टाकलेला आहे. एकूणच त्यांच्या तीव्र प्रतिक्रिया आहेत. आपण बघू शकतो अमर रहे अमर रहे संतोष देशमुख अमर रहे अशा घोषणा या ठिकाणी दिल्या चाललेल्या आहेत. आपण पाहू शकतो जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आपण बघितले आताच त्यांनी आवाहन केलेलं आहे त्यांना खाली येण्याचं, परंतु अद्याप त्यांची बोलणी सुरू आहे. थोड्या वेळात काय होतं आपण पाहणार आहोत. मात्र अद्याप धनंजय देशमुख हे या पाण्याच्या टाकीवर अद्याप वर आहेत. अलीकडील जी पाण्याची टाकी आहे मोठी याच्यावर ते खाली कदाचित बसण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे. आपण पाहू शकतो मीडियाचे कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एकूणच अचानक घडलेल्या घटनाक्रमामुळे सगळेच आश्चर्यचकित झालेले आहेत.
TV9चा एक कॅमेरा टाकीवर आहे.
आपण पाहू शकतोय पोलीस वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आता रवाना झालेले आहेत. आपण पाहू शकतोय काही अधिकारी वर चढण्याच्या प्रयत्नात आहेत.
हे कट करू का एक मिनिट?
आपण पाहू शकतो वर जाण्यासाठी आता सीडी नाहीये. सीडी एकतर काढून घेतलेली असावी किंवा पहिली नसेल कदाचित. आणि
पोलीस वर गेलेले आहेत.
आपण पाहू शकतोय वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी.
आपण पाहतो की सकाळपासून धनंजय देशमुख आपल्या भूमिकेवर ठाम होते. आनंदराज आंबेडकर असतील किंवा बाप्पा सोनवणे असतील यांनी देखील त्यांच्या समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र ते वरती चढाले होते, त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. मनोज जरांगे पाटील देखील आता आले, त्यांनी देखील त्यांना विनंती केली आहे की तुम्ही आंदोलन सोडून खाली या.
आपण बघतो अचानक ते अलीकडल्या मोठ्या टाकीवर चढलेले आहेत आणि मधल्या जो टाकीचा एक भाग आहे त्याच्यातली सीडी त्यांनी काढून टाकलेली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला आता त्यांच्यापर्यंत पोहोचणं थोडंसं अवघड आहे. पुढे आता पोलीस काय कारवाई करतात हे पाहावं लागेल. मात्र पोलिसांची एक चूक आपल्याला या ठिकाणी लक्षात येते की आज त्यांनी कुटुंबियांनी उंच अशा टावरवर चढण्याचा इशारा दिला होता. अशावेळी गावातील जी उंच उंच ठिकाणं आहेत ती खरं तर संरक्षित करायला पाहिजे होती पोलीस प्रशासनानं तिथं, कारण पोलीस रणनीती असते, पोलिसांनाही काही गोष्टींची आयडिया असते की अशी उंच ठिकाणं असतील शहरामध्ये, गावामध्ये, तर ती उंच ठिकाणी संरक्षण देऊन त्या ठिकाणी पोलिसांनी अगोदरच व्यवस्था करायला पाहिजे होती. मात्र पोलीस त्या ठिकाणी अपयशी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्यामुळेच कदाचित धनंजय देशमुख यांना या टाकीवर चढण्यासाठी वाव मिळालेला असावा. पोलीस प्रशासनानं हलगर्जीपणा म्हणूया, कारण जी उंच ठिकाणं आहेत गावातील, कारण त्यांना हे कळायला हवं होतं की जर ते टाकीवर नाही चढले, टावरवर नाही जाऊ शकले तरी बाकी ठिकाणी ते जाऊ शकतात. बाकी ठिकाणी ते एखाद्या ठिकाणी किंवा आपल्याला चकमा देऊ शकतात याची कल्पना पोलिसांना हवी होती. मात्र आता पोलीस फक्त पाहत राहिलेले आहेत. आता पुढील काही कारवाई करतील ते मात्र, कारण त्यांना वर चढण्यासाठी तिथून सीडी नाही आहे, आता सीडी नाही आहे. आपण बघू शकताय ॲडिशनल SP या ठिकाणी आलेले आहेत.
आता येईल का नाही तर पडेल परत. ऐक इकडं, मी लिंक पाठवतो तुला. मग वाटलंच मी एक लिंक पाठवल तुला, त्या लिंकला मग जॉईन करायचं.
पोलीस आपली रणनीती आता बहुतेक आखत आहेत. पुढे काय करता येईल याच्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आपण बघू शकतो केजचे ॲडिशनल SP DYSP Meena साहेब हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तेही